मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जात आहोत बोंडा आणण्यासाठी. बोंडा कोकणातील फळ आहे. तर चला जाऊया. हे अरे ते मागे काय झाले रे? किती डुके मार दिसलेली तिकडे.
कुठे?
अरे आपल्या तिकडे साईड वरती
पुढे कुठे? साईडवरती काय होते?
एक 15 डुकर दिसले ना.
वाघाचा पिल्लू होता, पिल्लू.
आला वाघाचं पिल्लू दिसलेला.
त्यांनी बघितला साईडवर, तसाच तो गप बसला.
अरे मागे आम्ही येत होतो ना संध्याकाळी, तेव्हा आम्हाला 3 पिल्ल दिसली वाघाची.
आई शपथ, भारी ना. व्हिडिओ का नाही काढली ती? एवढा मोठा
तरी मित्रांनो आपण वा बोंडीच्या वाटेला आलेलो आहोत.
बोंडीची वाटण चाललेला आहोत.
जीवावर खेळून ही वाटेने चालत तरी चला जाऊया. कुठे आहे बोंड?
फुलं ना?
हो, फुलं नाहीत.
या.
तरी इथे बोंडीवर आलेलो आहोत.
आणि गवताने आपल्या खात असतो जात.
हा गवत आहे, साबण म्हणून वापरला जातो.
आता बोंडीच्या इथे आहोत.
तरी आपण दमलेलो असून बोंडीवर पोचलेलो आहोत. ही बोंड आहे, बोंडीवर पोचलेलो आहोत. ही बोंड आहे. चला तरी पाहूया काय भेटतंय का. दाखव. तर इथे हे पहा, आपल्याला बोंडीचा बरोबर बी भेटलेला आहे. आपल्याला बोंड भेटतील
खराब झालेला आहे पण आपल्या
अशी आशा नाही.
तरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याच्यावरती बोंड आलेले आहेत. आणि हे पहा बोंड
कच्चे आहे पण
कच्चं आहे पण आलेलं आहे. हे खाल्लं जातं. याच्यापासून दमा वगैरे किंवा असे डायबिटीज हे आजार होत नाहीत
कमेंट करा तुमच्याकडे असेल तर.
कोकणामध्ये. हे आहे तोरण. ह्याच्यावरती तोरण यायला खूप वेळ आहे अजून, तर हे दाखवतो तोरण.
मागे आम्ही तोरण भरपूर खाल्ले,
हा,
पडलंच नाही.
आणि हे बोंड काढण्यासाठी ट्रेक वापरली जाते. बोंड गर
गरकू म्हणून इंद्रधनुष्य दिसतंय बघ.
हे बघा बोंड पडलं.
अरे दाखव, बोन दाखव.
अशा प्रकारे उचललं जातं आणि याला बोंड बोलतात. हे बोंड आहे.
हा असा करायचा, असा खायचा, बस तेवढीच कामं सुचतात साल्या, काढायला येत नाही.
हा, <laughs> अशी दगड मारली जाते, परंतु नेम चुकलेला आहे. परत नेम चुकलेला आहे.
पडली
पडली. <laughs> बोंड पडलेले आहेत, परंतु शोधूनही ती <laughs> सापडत नाहीत. तुम्ही पाहू शकता अद्याप आपल्याला ती बोंडे भेटलेली नाहीत. तरी याच्यावरती
काहीतरी नियम काढावा लागेल मला. इथं होती दोन पडली
दोन होती पडलेली आहेत. तरी तुम्ही पाहू शकता शोधण्याची प्रक्रिया सुरू आहे.
बट त्या माणसाला अजिबात यशच भेटत नाही. काय जायचा नव्हता ना.
मित्रांनो, आपल्याला बोंड भेटलेला आहे. तरी तुम्ही पाहू शकता हे बोंड आहे. ते पाडलं होतं ते आपण आपल्याला मिळालेलं आहे.
एक पाडला होता सर, मी सगळी बोंडा पाडून.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही बोंड आहेत. ही बोंड खाल्ली जातात. आणि कोकणातील बिबवा हा काळा जो दिसत आहे पुढे बोंडांना, त्याला बिबवा बोलतात. आणि पायात काटा गेला किंवा कोणत्याही प्रकारची दुखापत झाली तर.